समाज, धर्म श्रीमंती जर करायचं असेल, त्या समाजाचा, त्या धर्माच्या, संप्रदायाचा जो साहित्य आहे ते समृद्ध करणं गरजेचं आहे. एक सामान्य गृहस्थ जीवन जगत असताना खके गुरुजीने जे काही कार्य केलेले आहेत, न केवळ आम्हीच नव्हे, येणाऱ्या आपल्या पुढील पिढी कित्येक वर्षापर्यंत आठवून ठेवण्यासाठी न भूतो न भविष्यती असं कार्य खके गुरुजी केलेले आहेत. आणि त्यांच्यावर श्रीमद काशी जगद्गुरु राष्ट्रसंतांची आणि सर्व शिवाचार्यांची कृपा आशीर्वाद त्यांच्यावर उत्तरोत्तर वृद्धिंगत होत जाते. ते विद्वानच नव्हे, एक भक्त कुळातल्या जन्मलेला आज शिवाचार्यांना पेक्षाही जास्त ज्ञानाचा भंडार असून सुद्धा बोलत बोलत त्यांनी एक वाक्य बोलले, मी भक्त आहे, भक्ताच्या पातळी सोडून मला बसून बोलता येत नाही. म्हणून त्यांनी किती विनम्रपणाने जे आहेत खके गुरुजी कबूल केलं. आणि आपण दोन चार अभंग शिकतो, दोन तीन कीर्तन करतो, लगेच आमच्या अंगात अंबाबाई येऊन जातं. विद्या विनयेन सोबते, विद्या सोबत सोबत ज्याच्या अंगामध्ये विनय असतं तो व्यक्ती जो आहे खके गुरुजी, मानखेडकर गुरुजी सारखे जो आहे समाजात तळागाळातल्या लहान लेकरांना सुद्धा अत्यंत जे आहे आवडणारा व्यक्तिमत्व आहे. यांना उत्तरोत्तर दीर्घायु लाभो, शारीरिक स्वस्थ लाभो आणि शेवटच्या श्वासापर्यंत या साहित्याचं संवर्धन करण्याचे कार्य आपण करावं, हीच सर्व शिवाचार्यांच्या वतीनं आपल्याला मंगल आशीर्वाद देण्यात येतो. शुभं भुवात्. स्वस्ति प्रजाभ्यां परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिं महिषा. गोजंगमेभ्यो शुभमस्तु नित्यं. लोका समस्ता सुखिनो भवन्तु.